नमस्कार, श्री गुरुदेव दत्त.
श्री गुरुदेव दत्त.
तर अशा पद्धतीने गुरुशिखर आणि गुरु परिक्रमा आमची पूर्ण झालेली आहे आणि आम्ही पुन्हा आता आमच्या परतीच्या मार्गाकडे जाणार आहोत. आम्ही खूप आनंदी आहोत, खूप एनर्जेटिक आहोत, खूप पॉझिटिव्ह वाईब्स आम्हाला मिळालेले आहेत आणि आम्ही खूप आनंदी आहोत या ठिकाणी. तुम्ही बघत असाल तर ह्या आपल्या ग्रुप बरोबर आपले सगळ्यात अनुभवी व्यक्ती साटम साहेब आहेत, त्याचबरोबर इतर काही आपले गुरु शिष्य आहेत. त्यामुळे आपण त्यांच्याशी आता थोडंसं बोलणार आहोत, त्यांचे अनुभव आपण शेअर करणार आहोत. ते आता काय म्हणतात आपण बघूया.
खरं सांगायचं तर गुरु परिक्रमा ही गिरनारची परिक्रमा सुरू करण्यामागचा उद्देश स्वच्छ होता, फोकस क्लिअर होता की स्वच्छता अभियान, स्वच्छता सेवा देणं आणि त्या निमित्ताने आम्ही स्वच्छता अभियान आयोजित केलं. प्रामुख्याने विश्राम धरणे आणि विक्रम धनावडे, दिलीप सावरटकर, श्याम पिंगुळकर या चार व्यक्तींचा विचार पुढे आला की लोक इथे गिरनार परिक्रमेला येऊन जातात, मिनरल वॉटरच्या बाटल्यावरती घेऊन जातात, 10,000 पायऱ्यावरती चढत, आणि त्या भरलेली बॉटल जी जड असते ती वरपर्यंत घेऊन जातात, पण येताना रिकामी झालेली मिनरल वॉटरची बॉटल त्यांना जड होते आणि लोक पायऱ्यांच्या दोन्ही बाजूला तो कचरा करत असतात. तो कचरा करत असताना जे जेव्हा किंवा बिस्किटचे रॅपर्स असतात, वेफरचे रॅपर्स असे दोन्ही बाजूला ते टाकलेले असतात आणि हे बघून मन असं विटूळ झालं की अरे आपण आपलं घर स्वच्छ करतो आणि देवाच्या दारात येऊन आपण कचरा करतो आणि मग त्यांच्या चरणावरती डोकं ठेवून आपण मागे जातो, घरी जातो. मग आपण देवाच्या दारात कचरा करायला येतो की त्यांना त्यांचं दर्शन घ्यायला येतो. स्वच्छतेचं महत्त्व हे लोकांना समजून देण्यासाठी असा विचार पुढे आला की आपण जायचं साहित्य, स्वच्छतेचं साहित्य घेऊन आणि मग त्या गार्बेज बॅग ज्या कचरा भरण्यासाठी गोण्या येतात त्या, फावडा, झाडू, हातमोजे इत्यादी गोष्टी ज्या आम्ही करत आलो, जमा केल्या आणि एक परिक्रमा आयोजित केली.
जय गिरनारी. माझं नाव प्रयागराज नारायण चव्हाण, राहणार डोंबिवली. गेले 3 वर्ष आमची ही परिक्रमा चालू आहे. जसं साटम साहेबांनी सांगितलं की आम्ही जो उपक्रम विश्राम धरणे, श्याम पिंगुळकर,
विश्राम
सचिन शेलार आणि विक्रम धरणे हे आमच्या ह्या ग्रुपचे 4 पिलर आहेत.
विक्रम धनावडे.
ते त्यांच्याकडे बघूनच ही सगळी मंडळी एक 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 ऍड होत गेली. जो पहिला 30चा पहिला ग्रुप होता तो आता ह्या वर्षी सलग तिसऱ्या वर्षी 70 जणांचा ग्रुप झालेला आहे. ॲज अ हिंदू पण असं मला वाटतं की मी ही अशी आख्यायिका ऐकले की आपण जेव्हा 3 परिक्रमा तयार पूर्ण करतो तेव्हा एक धाम आपण दर्शन पूर्ण करतो, अशी ही आख्यायिका आहे. आणि ही आपण हिंदू म्हणून ती आपण आख्यायिका न म्हणता, कारण हे आपण सनातन धर्मात हे हाय म्हणजे हाय, 33 गोटी देव हाय म्हणजे हायतच.
त्यामुळे ही परिक्रमा पूर्ण करण्यामध्ये आम्हाला खूप आनंद झाला.
तिथल्या गिरनारच्या वरच्या ट्रस्टला, मंदिर समितीला आणि जे रोपवे जे आहेत इथले त्या रोपवे ऑथॉरिटीला आणि महानगरपालिका इथली जी आहे त्या सर्वांना आम्ही ते पत्र दिली की आम्हाला अशी अशी सेवा करायची आहे तर तुमचं परमिशन इथे द्यावं, कारण वरती ज्या गोण्या आमच्या कचऱ्याच्या भरतील त्या 10,000 पायऱ्या उतरून खालपर्यंत घेऊन येणं. या माध्यमातून आम्ही एक मित्रांचे ग्रुपची एक चैन तयार केली. एक 40, सुरुवातीला 40 जणांचा ग्रुप होता, एक 8 तशा आम्ही 5-5 जणांच्या 8 टीम बनवल्या आणि त्या 8 टीम एक हा कोपरा तो कोपरा वरती खालती असं करून आणि ज्यांना खालती उतरणं शक्य होतं त्यांनी खालती उतरून सुद्धा ते सगळं साफ केलेलं आहे. आणि पहिल्याच वेळी हा इतका भयानक अनुभव होता की 471 गोण्या आमच्या तिथे जमा झाल्या. आणि रोपवे ऑथॉरिटीला जे आम्ही विनंती केली होती की तो कचरा रोपवे मार्फत खालती नेऊन देण्याची एक मोफत सुविधा उपलब्ध करून द्यावी, रोपवे ऑथॉरिटीने ते मान्य केलं आणि खालून मग महानगरपालिकेने त्याचं जे काही विल्हेवाट लावायची ते कचरा घेऊन गेले. सांगेन मी, थोडी माहिती सांगायची राहिली की सुरुवातीला जे साहित्य, सफाई साहित्य जमा केलं आम्ही आणि तिथे सफाईसाठी गेलो त्यावेळेला स्वखर्चाने सर्वांनी हे केलं. इथे प्रत्येक सोबत येणारे 40 जण जे होते 40च्या 40 जणांनी स्वखर्चाने तिथे पोहोचले, ते साहित्यही घेतलं, जाण्यायेण्याचा खर्च सगळं स्वखर्चाने केलं. हा उपक्रम बघून मुंबईतल्या अनेक लोकांनी जे यात्रेकरू म्हणून सुद्धा आले होते त्यांनी सुद्धा आणि पुण्यातल्या, नाशिकमधल्या अनेक, जसं अहमदनगर जिल्हा आहे, सांगली आहे, महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांमधून आलेले जे भाविक होते ज्यांना हा उपक्रम बघून इतका आवडला की त्या कचऱ्याने भरलेल्या गोण्या आम्ही काही अंतरापर्यंत घेऊन जातो, कारण तुम्ही उन्हातानामध्ये इथे साफसफाई करताय तेवढीच आमच्याकडनं सेवा म्हणून प्रत्येकजण ती एक एक गोणी स्वतः आलेले भाविक घेऊन जात होते मागून. आणि काही जण आम्हाला खाऊ देत होते की हे बिस्किट तुमच्यासाठी ठेवा, तुम्हाला हे पाण्याची बॉटल ठेवा, तुम्ही उन्हातानात काम करताय. हे बघून लोक इतके प्रशंसा करत होते की खरोखर हे चांगलं केलं, कारण आम्ही वरती जाताना जो परिसर कचरामय दिसला तो येताना आम्हाला इतका स्वच्छ आणि बघायला हा निसर्ग इतका सुंदर वाटतोय की निसर्ग आमच्यावरती खुश झाला. त्या दत्तगुरूंचा आशीर्वाद तुम्हाला लाभो असे शुभाशीर्वाद आम्हाला देऊन ते पुढे जात होते. हा एक अनुभव खूप चांगला होता.
मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो की मी ह्या परिवाराचा एक हिस्सा आहे. माझ्यासोबत माझे मित्र देखील आहेत, सुरेश मोरे, विनायक तारवे, प्रसाद. आणि ह्या परिवाराबरोबर आल्यावरती एक असं एक मला तर एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे मला हाईट फोबियाचा त्रास आहे, पण ह्या परिवाराबरोबर आल्याबरोबर मला असं कधीच जाणवलं नाही की मला कुठे त्रास होतोय. गिरनार हे खूप उंच शिखर आहे, त्या शिखरावरती चढणं हे माझ्यासाठी शक्य नव्हतं, पण मागच्या वर्षी आणि ह्या वर्षी महाराजांनी ते करून घेतलं आणि पुढच्या वर्षी ते करून घेतील अशी माझी आशा आहे आणि हीच मी दत्तगुरूंच्या चरणी प्रार्थना करतो.
ही महाराजांचीच कृपा आहे आणि आमचं हे गुरुबंधू जे सगळे आहेत त्यांच्यामुळे आज मी माझी तिसरी परिक्रमा पूर्ण झाली आहे. यात महाराजांचा मोठा वाटा आहे. आणि आमची स्वच्छता मोहीम जे करायचं होतं ते आमच्याकडनं जे करायचं होतं ते आज गुजरात सरकारने प्लॅस्टिक मुक्त करून दाखवलं आहे. ते आम्हाला खूप बरं वाटलं की त्याला आपला जो एम होता की स्वच्छता मोहीम केली, ते प्लॅस्टिक बंद झालेलं आहे. आज खऱ्या अर्थाने पाण्याच्या बाटल्या पण दिसल्या नाहीत आम्हाला रस्त्यावर.
खूप वैयक्तिक आयुष्यामध्ये अनुभव सांगायचा म्हटलं तर असं आहे की अनुभव खूप चांगला आहे. आम्ही खूप लहान वयापासून आम्ही आध्यात्मिक क्षेत्रामध्ये आहोत. त्याचबरोबर हा जो आज गुरुदर्शनाची जयशंकर भक्त परिवार मुंबई हा जो ग्रुप बनलेला आहे, हा खूप आध्यात्मिक आणि सामाजिक दृष्टिकोनातून खूप कामं करणारा असा हा ग्रुप आहे. माझं हे पहिलंच वर्ष आहे. मला वाटलं नव्हतं की म्हणजे मी वरपर्यंत 10,000 पायऱ्या, 10,000 पायऱ्या बोलायला खूप सोपं आहे, पण जेव्हा प्रॅक्टिकली चढायचा जेव्हा आम्ही सुरुवात केली त्यावेळेस असं कळलं की अरे यार, प्रत्येक वेळेस वरती बघायचं आहे, नंतर संपतंय, डोंगर चढता येतोय पण चढ संपतच नाही. पण काही भक्त परिवारातल्या मित्रांनी आमच्या खूप चांगल्या प्रकारे सपोर्ट करून आम्हाला तिथपर्यंत पोहोचवलं आणि फायनली गुरु महाराजांचं दर्शन आमचं झालं. अनुभव प्रवासातला खूप डेंजर होता, म्हणजे अवघड होता की रात्रीचा प्रवास होता. एक तर आम्ही रात्री 1 वाजता चालू केलं ते, आणि प्रत्येक पायरी, प्रत्येक माणूस, 70 जणांचा आमचा जो ग्रुप होता, प्रत्येक जण एकमेकांचा हात पकडून एकमेकांना हेल्प करत करत, जे नवीन होते माझ्यासारखे त्यांना भरपूर असा सपोर्ट करून आम्ही फायनली तिथपर्यंत पोहोचलो आणि आमचं दर्शन खूप चांगल्या पद्धतीने झालं.
गिरनारला जायचं हे यूट्यूबवर घरी बघत असताना ती असणारी परिक्रमा, ते असणाऱ्या 10,000 पायऱ्या, ते सगळं घरातल्या मंडळींनी बघितल्यावर मी स्वतः वैयक्तिक बघितले असल्या कारणाने आई बोलतो ती याला होते की नाही होते, कारण अर्धा किलोमीटर पण चालायची सवय नाही. आणि दुसरी गोष्ट, एक बीपीचा प्रॉब्लेम आत्ता आत्ता 1-1.5 महिन्यापासून माहीत असल्या कारणाने सकाळी एक गोळी, संध्याकाळी एक गोळी. पण ज्यावेळेस ही परिक्रमाला चालू करताना पहिल्या पायरीवरती जे दत्त महाराजांना साकडं घातलं की तुमच्या पायरीपाशी आलेलो आहे, जी काही परिक्रमेची सेवा करून घ्यायची ती करून घ्या.
हा पहिलाच वर्ष आहे माझा की जयशंकर ग्रुप आमचा आहे. आम्ही 2004 पासून अक्कलकोटची वारी करतोय. पण जेव्हा मला समजलं की माझे मित्रबंधू आम्ही एकत्र आहे एवढी वर्ष, हे लोक ह्यांचा चौथा वर्ष परिक्रम्याचं, आणि नंतर हे लोक सलग तिसरा वर्ष, हे 3 वर्ष हे लोकांनी गुरुशिखरची सेवा केली. जेव्हा मला समजलं की आम्ही अशी सेवा करतो, म्हणजे बरेच ठिकाणी आम्ही जाताना आम्ही बघतो की कुठे म्हणजे असं बसायचं असेल तर तिथे बॉटल आहे, नारळ आहे, कोणाचे असे चप्पल पडलेले असायचे. तर ते बघून आम्ही सेवा करतो, हे करतो. मग ते व्हिडिओ बघितले, त्यांचे फोटोज बघितले, तर मला ते असं आवडलं की बाबा एवढा वर करणं म्हणजे मला असं पहिल्यांदा वाटलं की कसं होऊ शकतं शक्य की हे लोक 400-400 गोणी गार्बेज बॅग भरून आणतात आहे. तर मी बोललो चल पहिला वर्ष आपण पण ट्राय करू की आपल्याला एवढा गुरुशिखरवर सेवा भेटते.
तर मी पहिला वर्ष ह्यांच्याबरोबर जॉईन झालो की परिक्रमासाठी, आणि यावर्षी मी जाऊन पण वर बघितलं की म्हणजे जसं मी 3 वर्ष अगोदर बघितलेलं तसं तर नाही आहे आणि एकदम क्लीन नीट चांगलं दिसतंय आता पहिल्यापेक्षा.
आता मला एक सांगा की सगळ्यात महत्वाचं आता ही गुरुपरिक्रमा आहे किंवा शिखरावर जाणं आहे, जे आता येणारे जे नवीन भाविक आहेत त्यांच्यासाठी तुम्ही काय संदेश द्याल?
संदेश एवढाच देऊ शकतो की बघा, आपण देवाच्या ठिकाणी देवस्थानी येतो कोणत्याही तीर्थयात्रेसाठी, तिथे आपण कचरा करायला येत नाही. देवाच्या चरणावर डोकं ठेवून त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी, त्यांना प्रार्थना करण्यासाठी, आपल्या समस्या सांगण्यासाठी येतो. कधी कोणी मला वाटत नाही देवळात जात असेल की देवा तू कसा आहेस असं विचारायला, कारण जो ब्रह्मांड नायक आहे, जो आपली काळजी घेतो, सर्वांची काळजी वाहतो, आज त्याच्या घरात येऊन आपण त्याला कधीच विचारलं नाही की देवा तू कसा आहेस, मी कसा, मग तू मला कसं ठेवणार, मला हे हवंय, मला ते हवंय, आणि शिवाय मी तुझ्याकडे येणार प्रार्थना करायला आणि तुझ्याच घरात मी कचरा करून जाणार, मी मिनरल वॉटरची रिकामी झालेली बाटली फेकून जाणार, मी बिस्किटचा पेपर, वेफरचा पेपर रॅपर्स जे येतात त्याचे ते फेकून जाणार. तर असं प्लीज करू नका. माझ्या सर्व गुरुबंधूंना भगिनींना विनंती आहे की देवाच्या दारी येऊन, तीर्थक्षेत्री येऊन आपण हे अजिबात कचरा करू नका. स्वच्छतेचं महत्त्व समजा. जसं घरात आपण डस्टबिन ठेवतो आणि नंतर मग तो एका ठिकाणी जमा झालेला कचरा फेकतो, तसं अचिन शर्मा यांनी सांगितलं की तसं आपल्या बॅगेत ठेवा, आपल्याकडे जे काही सोबत असेल त्या पिशवीत ठेवा आणि नंतर खालती नेऊन तो कचरा टाका. आणि स्वच्छतेचं महत्त्व म्हणजे स्वच्छता भाव हा तुमच्या भक्तीत उतरू दे, एवढीच माझी विनंती आहे.
खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ, जय शंकर. गेले 4 वर्षापूर्वी जेव्हा आम्ही गिरनार परिक्रमाच्या अगोदर गुरुशिखर चढायला गेलो होतो तेव्हा प्रचंड घाण पाहिली. हे वन विभाग असल्याकारणाने आणि तीर्थक्षेत्र असल्याकारणाने इकडची ही जी अस्वच्छता पाहून आम्हाला स्वतःलाच मनाला एक हे निर्माण झालं की अशा ठिकाणी जिथे जिथे तीर्थक्षेत्र आहेत आणि ते पण जागृत आणि जागृत तीर्थक्षेत्र आहेत तर तिथे हा कचरा नसावा. लोकांना त्याच्याबद्दल जनजागृती निर्माण व्हावी. मग त्यासाठी काय करावं तर आपणच सुरुवात करावी या उद्देशाने ही समिती निर्माण झाली. समितीला पहिलं नाव नव्हतं, फक्त स्वच्छता मोहीम हाच उद्देश महत्त्वाचा घेतला होता. जिथे स्वच्छता तिथे आनंद आणि प्रसन्न वातावरण, प्रत्यक्ष परमात्मा तिथे उपस्थित असतो. तो तर आहेच, ते आहेतच, पण तरीही स्वच्छता मोहिमेच्या बाबतीत आम्ही हा निर्णय घेतला. आणि दुसऱ्या वर्षी जेव्हा 750 पिशव्या निघाल्या गेल्या त्यामुळे प्रशासन पण इकडचं हललं, कारण की 750 पिशव्या म्हणजे खूप मोठा प्रवास होता आणि तोही कमंडल गुरुशिखरापासून कमंडलपर्यंत खालती येईपर्यंत, तिथून 5000 पायऱ्या वरती चढून अंबिका मंदिरापर्यंत न्यायचं, हा खूप खडतर प्रवास.
आमच्या समितीबरोबरच ह्या सर्व भक्तांनी ह्याच्यावर प्रामाणिकपणे प्रयत्न आणि काटेकोरपणे त्यांनी पाळलं आणि त्यामुळेच एवढं करता आलं आणि त्यामुळे प्रशासनही जागृत झालं. आणि सर्वात विशेष म्हणजे प्रशासनाने पण याच्याबद्दल हे घेतलं, दखल घेऊन त्यांनी पण आता प्लास्टिकवर बंदी आणली.
दखल.
सुरुवातीला आमची आता ही जसे बघायला गेले तर आमची 17वी 18वी आमची वारी असेल माझी पर्सनली, आणि आमच्या बाजूला निलेश गावकर आहेत, त्यांनी म्हणजे दरवर्षी प्रत्येक पौर्णिमेला यायचे, तर आम्ही असे यायचो. तर 2018ला आम्ही आमचा जयशंकर परिवार घेऊन आलो होतो. त्यावेळी आम्हाला असा बराचसा कचरा आजूबाजूला दिसला आणि मग तेव्हा आम्ही मनात इच्छा प्रकट केली की आपण ही एक सेवा उचलूया. आणि मग जसे आमच्या विचारांशी जोडत गेले, असे बांधव हे दिसत आहेत तसे आमच्या विचारांशी जोडत गेले. मग आम्ही प्रस्ताव मांडला, इकडच्या स्थानिक लोकांशी जे आमचे कॉन्टॅक्ट झाले होते, जितूभाई, मिलनभाई, परत पप्पा पुराणिक म्हणून आमचे पुण्याचे एक गुरु आहेत आमचे, त्यांच्याशी संपर्क केला. त्यांनी आमचे संपर्क इथे उडण खटोला जो आहे त्यांच्या अधिकाऱ्यांशी भेट घालून दिली. त्यानंतर मग आम्ही सर्व नियोजन करून आणि आमच्या मित्रपरिवारांना आमचे विचार मांडून जे आमच्या विचाराशी जोडले गेले असा भक्ती जर परिवार जमला. सुरुवातीला आम्ही 27 भाविक गुरुभक्त होतो. त्या 27 गुरुपैकी आम्ही 50 बॅगाच काढल्या. त्यानंतर ती सेवा आमच्या आणखीन पसरत गेली. मग आणखीन आमच्या 72 जण परिवार जोडला गेला गुरुबंधूंचा. त्यावेळी आम्ही 750 बॅगाच काढल्या. मग तिसऱ्या सेवेला तिसऱ्या वर्षी आमची ती दुसरी सेवा होती, त्याला इकडचं स्थानिक प्रशासन पण नमतं झालं आणि त्यांनी पण काही कठोर नियम काढले प्लास्टिकच्या बाबत आणि ते दिसू लागलं आणि त्यांनी ती बंदी आणली प्लास्टिकवर. आणि हे चौथं वर्ष आहे, त्या आम्ही तयारी करून आलो होतो, पण बऱ्याच प्रमाणे स्वच्छता दिसली आम्हाला परिक्रमेत सुद्धा आणि गुरुशिखरावर पण. मग आम्ही ही यावर्षी यंदा अन्नदान सेवा फक्त आम्ही केली. तर आणि सांगायचं झालं तर आम्ही फक्त गिरनारपुरतं मर्यादित नाही आहोत, तर महाराष्ट्रात सुद्धा आम्ही गाणगापूरमध्ये आम्ही 2 सेवा संगम स्वच्छ सेवा केली आहे. मंदिरामध्ये महाराजांच्या कृपेने आम्हाला सेवा मिळाली आहे. आणि आमचा हेतू असा आहे की आता पुढील महाराष्ट्रामध्ये जेवढे आपली स्थानिक मंडळ आहेत किंवा संस्थान आहेत, देवस्थान आहेत, तिथे आम्ही अस्वच्छ जिथे जिथे असेल तिथे आम्ही स्वच्छ करण्याचा आमचा मानस राहील. आणि पुढची आमची आता 2025ची जी सेवा आहे ती आळंदीला आम्ही करण्याचा आमचा हेतू आहे आणि त्याबरोबर आमची पावलं चाललेली आहेत. आता जानेवारीत आम्ही ती सेवा उचलू आळंदीची.
नाही, कारण सेवा आमचं आधीपासून जे सेवा करण्याचं आमचं नियोजन आहे, तर कशी करावी, का करावी, कशासाठी करावी, म्हणजे आपल्याला काय मिळावं म्हणून नाही की आपणच जातो, आपण 10 ठिकाणी जातो किंवा आधी गेलोय, आपण कुठेही कचरा टाकला लोक बघतात. आज जे बाहेरचे जे लोक येतात ते कचरा कुठेही टाकत नाही.
मग तशा त्यासाठी आणि आपण तीर्थक्षेत्र जी आपली असतात त्या ठिकाणी आपणच जाऊन भरपूर लोक घाण करतात, आपण तो दुसरा करतो. मग ते करताना म्हणजे त्यामध्ये आपण पण असतो, मग आपली सेवा आपण का ना करावी. मग ते गुरुबंधूंना आम्ही सांगितलं की आपली सेवा आपण करा, म्हणजे त्याने टाकलं म्हणून नाही, आपण त्यातून शिकावं आणि आम्ही आपल्याकडून 10 जण शिकतील, हा उद्देश होता. आणि मगाशी ते तुम्ही म्हणाल आस गुरुदर्शनाची, या नावाचं कसं पडलं, गुरुची आस असेल ना, आस गुरुदर्शन, गुरुचे दर्शन घेण्याची जी आस, त्यासाठी प्रत्येक भाविकाने ही सेवा करून निघावं. म्हणजे गुरुची आस प्रत्येकाला दरवेळेला असते आणि त्या आशेपोटी आस असते गुरुच्या दर्शनाची, भाविक बरोबर जोडले जातात, म्हणून ते लिहिलं आज गुरुदर्शनाची.
खूप सुंदर. सचिन दादा, तुम्हाला एक विचारायचं की तुम्ही आता मी तुमच्या बरोबर आता इथे पहिल्यांदाच आलोय. मी जेव्हा परिश्रम तुम्ही सगळे करता, मेहनत करता, ही जी सेवा करता, ही एक सेवाच आहे. ही सेवा करताना तुमच्या मनाला जो होणारा आनंद आहे तो सांग.
असं बघायला गेलं तर आपण दर्शन घेतो, पण त्या ठिकाणी आपण कचरा करतो. म्हणजे दर्शन घेऊन त्या गोष्ट म्हणजे अस्वच्छता आहे, आपलं दर्शन पूर्ण होत नाही. पण जेव्हा आपण स्वतः स्वच्छता करतो ना, जेव्हा ती सेवा करतो तेव्हा जो आनंद भेटतो तो खूपच आनंद आहे.
वैयक्तिक चेंजेस म्हणजे आणि सकारात्मक भरपूर बदल झालेले आहेत. म्हणजे आमचे विक्रमदादा आहेत, त्यांनी आम्हाला एक स्वच्छतेची जी शिकवणूक दिली आहे, त्या शिकवणीचा मी माझ्या पण मी शिकलो आहे ते इतरांना पण देतो आणि त्यांच्यामध्ये पण भरपूर सकारात्मक बदल. जे आम्ही पहिला वाईट मार्ग लावतो त्या तिथून आता आम्ही सकारात्मक गुरूंच्या मार्गाला आलो आणि आमचा जी शिकवणूक आहे ही इतरांना पण आम्ही देतो. जो आता आम्ही स्वच्छतेच्यावर उपक्रम चालवलाय त्यामार्फत आम्हाला अनेक देणग्या येतात. त्या देणग्याचं नियोजन आम्ही उत्तमरित्या असं करतो की इथे जे अन्नछत्र चालवतात त्या अन्नछत्रामध्ये समप्रमाणात म्हणजे तिघांनाही समप्रमाणात अन्नदान सेवा करतो. राहिलेली रक्कम असते ती आमची एक हात मदतीचा यामार्फत पण आम्ही थोडीशी डोनेट करतो आणि इतरांना पण जे कोणाला काही गरज असेल, जसं म्हणजे कोणाकडे काही हे नसेल तर त्यांना मॅनेज करतो आम्ही. तर परत स्थानिक जी आश्रम आहेत वरती सेवालाल कमंडलू मंदिर, गोरक्षनाथ मंदिर, इथेही आम्ही चहापानाची सेवा करतो. तर सर्व तुमच्या मार्फत पण आम्ही सांगतो, जे जे आमच्यावर प्रेम करतात आणि जे जे आमच्यावर विश्वास ठेवतात, देणगी देतात, त्यांचं नियोजन आम्ही उत्तमरित्या करतो. शेवटी महाराजच आमच्याकडनं हे करून घेतात, हे तुमच्या मार्गात सांगतो. आणि आज हा आपण जे तुम्ही इंटरव्ह्यू घेताय तुमचे वेळी आभार आणि आजचा हा इंटरव्ह्यू आपण इथे समाप्त करूया. जय शंकर.
नमस्कार, माझं नाव अविनाश राऊत. मी या ग्रुप बरोबर, या समितीबरोबर आणि ह्या सगळ्याच आपल्या गुरुबंधूंबरोबर मी पहिल्यांदाच या ठिकाणी आलेलो आहे. गिरनार परिक्रमा केलेली आहे, त्याचबरोबर गुरु शिखरावरती पण जाऊन दत्तगुरूंचं दर्शन घेतलेलं आहे. खरं पाहताय ना, मला आलेला सगळ्यात मोठा अनुभव म्हणजे इकडे असलेले एकमेकांना दिलेले हात, एक माणुसकीचा हात असेल, एक सेवेचा हात असेल, तो इतका सुंदर आहे. ते खरं तर जसं दादांनी सांगितलं तसं मलाही शब्दात मांडता येणार नाही, कारण की तो एक अनुभव असतो आणि अनुभव आहे ना तो फक्त जाणावा लागतो, आतून जाणावा लागतो, एवढंच मला नक्की कळतं. पण खरंच जे काही देणगी स्वरूपामध्ये आपल्या या संस्थेला येत आहेत आणि त्या देणगीचा एक सदुपयोग आणि खरंच गरजू लोकांना हे दिलं जात आहे ना, एक अन्नछत्र एक लोकांच्या मुखी जे खरंच महाप्रसाद म्हणून दिला जातोय, हे खरंच खूप छान पद्धतीने एक नियोजन आहे आणि अतिउत्तम आहे. जसं हा परिवार पहिल्यांदा 40-50 जणांचा होता, आता 70 ते 80 लोक, आम्ही जेव्हा ट्रेनमधून येत होतो तर 80 लोक सगळे वेटिंग वरती होते. पण एक बोलतात ना, दत्तगुरूंच्या कृपेने ते पण आमचं कन्फर्म झालं आणि सगळ्यांना एक व्यवस्थित सुखकर प्रवास झाला. सगळ्यांना काही वेदना न होता दत्तगुरूंनी आमच्याकडून ही सेवा म्हणजे दर्शनरूपी सेवा असेल आणि इतर काही सेवा असेल ती करून घेतली, हे म्हणायला हरकत नाहीये. तत्पूर्वी आपण ह्या सगळ्यांचे मी आभार मानतो, कारण की मला यांनी इथे त्यांच्या ग्रुपमध्ये संधी दिली, त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. आणि जय गिरनारी, जय शंकर.